काल नीलम नीलम गोरेंनी जे काही उद्धव साहेबांच्या बद्दल वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही शिवसैनिक इथे जमलेलो आहोत. ज्यांनी तुम्ही म्हणताय त्या म्हणतायत की मर्सिडीज दिल्यानंतर पद मिळतं, मग असे किती पदं तुम्हाला देऊन मोठं केलं साहेबांनी, मातोश्रीने तुम्हाला मोठं केलं, तुमचं काय कर्तृत्व होतं ते तुम्ही सिद्ध करा. जे तुम्ही म्हणताय मर्सिडीज दिल्या आणि पदं देतात आणि घेतात आणि पदं देतात, अशा किती मर्सिडीज तुम्ही साहेबांना दिल्या याचा तुम्ही सविस्तर जो काय आहे तो तुम्ही आम्हाला पुरावे द्या आणि मग बोला. अशी बिनबुडाचे आरोप करू नका. जनता खुळी नाही आहे की काही पुरावा नसताना उठलं की बोललं म्हणजे सगळं तुम्हीच म्हणताय तेच खरं. तुम्ही सत्तेत आहे म्हणून आता बोलताय, हे योग्य नाही आहे. ही महिला आघाडी किंवा आमचे शिवसैनिक कोणीही सहन करून घेणार नाही आहे. जाहीर निषेध आज आम आम्ही नीलम गोरेंचा करतोय. असे बिनबुडाचे आरोप करणं अतिशय निंदनीय आहे.